नमस्कार, रेखा स्पेशलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला तर आज आपण भोगीची भाजी बनवणार आहोत. तर ही भोगीची भाजी संक्रांतीच्या एक दिवस आधी बनवल्या जाते. सध्या मार्केटमध्ये खूपच छान छान भाज्या येत आहेत. तर आपण ही सर्व मिक्स भाज्यांची ही भाजी बनवल्या जाते, याला भोगीची भाजी म्हटल्या जाते. तर ही आरोग्याच्या दृष्टीने खूपच उपयुक्त आहे आणि खूपच छान अशी चटपटीत ही भाजी होते. तर चला आता आपण ही भाजी कशी बनवायची ती बघूया आणि यासाठी आपल्याला काय साहित्य लागतं ते देखील बघून घेऊया. भोगीची भाजी बनवण्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे हिरवा वाटाणा, वालाच्या शेंगा, वांगे, बटाटा, ओले हरभरे, डिंगऱ्या आणि गाजर. तर आता आपण हे स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेणार आहोत. मी हे छान कट करून घेतलेले आहे. चला तर आता आपण धुवून घेऊया. भोगीच्या भाजीसाठी आपल्याला जो मसाला लागणार आहे तो आपण बघून घेऊया. इकडे मी 2 कांदे घेतलेले आहे, हे आपण कट करून घेतलेले आहे. थोडीशी शेंगादाणे, खोबरं आपण हे छान किसून घेतलेलं आहे, लसूण आणि अद्रक, कोथिंबीर आणि 2 ते 3 चमचे तीळ घेतलेले आहे आपण. चला तर आता आपण हे छान फ्राय करून घेऊया. तर इकडे मी तवा तापायला ठेवलेला आहे, यावरती आपण थोडेसे तीळ घालून घेऊया. तीळ आपल्याला हे कोरडेच भाजायचे आहे, अगदी चटचट आवाज येईल इतपत आपल्याला हे भाजायचे आहे, जास्त देखील आपल्याला हे भाजायचे नाही. आपले तीळ हे छान भाजलेले आहे, बघा कसे चटचट आवाज करतायत, म्हणजेच आपले तीळ भाजून झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. थंडीच्या दिवसामध्ये तीळ हे आवर्जून खायला पाहिजे. चला आता आपण खोबरं घालून घेऊया. खोबरं देखील आपल्याला 1 मिनिट छान भाजून घ्यायचं आहे. अगदी गुलाबी सर आपल्याला हे खोबरं भाजायचं आहे. खोबरं आपल्याला जास्त जाळायचं नाही, तर अगदी गुलाबी होईपर्यंतच भाजायचं आहे. खोबरं आपलं छान भाजलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. अशाच पद्धतीनं आपण सर्व मसाला हा छान भाजून घेणार आहोत. कांदा देखील आपण छान भाजून घेतलेला आहे. यामध्येच आपण लसूण आणि अद्रक घालून घेणार आहोत आणि यामध्येच आपण कोथिंबीर देखील घालणार आहोत. 1 मिनिट आपण हे छान परतून घेणार आहोत. आता आपण कांदा आणि लसूण, अद्रक आणि यामध्येच थोडेसे शेंगादाणे घालून घेतलेले आहे. आता आपलं हे छान भाजून झालेलं आहे. चला तर आता आपण हे काढून घेऊया.
हे थंड झालं की आपण मिक्सरमध्ये छान बारीक करून घेणार आहोत. मसाला हा मी छान मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. चला तर आता आपण भाजी बनवून घेऊया. इकडे कढई तापलेले आहे, यामध्ये तेल घालून घेऊया. तेल छान तापलं की आपण त्यामध्ये जिरे घालून घेणार आहोत. हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धना पावडर हे आपण छान मिक्स करून घेऊया. यामध्ये आता आपण हे वाटण केलेलं आहे हे घालणार आहोत. 2 ते 3 मिनिट आपल्याला हा छान परतून घ्यायचा आहे. मसाला आपण छान परतून घेतलेला आहे. यामध्ये आता आपण भाज्या घालून घेणार आहोत. हे आपल्याला छान 2 मिनिट परतून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण गरम पाणी घालणार आहोत. आपला मसाला आणि त्यामध्ये घातलेल्या भाज्या छान फ्राय झालेल्या आहे. आता आपण यामध्ये गरम पाणी घालून घेणार आहोत. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आता आपल्याला हे छान 5 मिनिट मस्त शिजायला ठेवायचे आहे. आपली चटपटीत अशी भोगीची भाजी तयार होणार आहे. खूपच छान आणि टेस्टी लागते. भाजी आपण इकडे शिजायला ठेवलेली आहे. यामध्ये आपण आता छान कोथिंबीर घालून घेऊया आणि भाजी तयार होईपर्यंत आपल्याला बाजरीची भाकरी बनवायची आहे. भोगीची भाजी म्हटलं की बाजरीची भाकरी ही आलीच. तीळ लावून अशी मस्त बाजरीची भाकरी आपण बनवणार आहोत. यामध्ये आपण मीठ घालून घेतलेलं आहे. इथे मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. चला तर आता आपण छान बाजरीची भाकरी बनवून घेऊया. आपलं भाकरीचं पीठ छान मळून झालेलं आहे. आता आपण छान भाकरी बनवून घेऊया. यावरती ताटामध्ये असं कोरडं पीठ टाकून घ्यायचं आणि त्यावरती आपल्याला असा उंडा ठेवून घ्यायचा आणि मस्तपैकी भरपूर असे यावरती तीळ घालून घ्यायचे.
आता आपण भाकरी छान पलटी करून घ्यायची आहे. तिळाची बाजू ही वरती आलेली आहे. याला आपण छान भाजून घेणार आहोत. मस्त आपली बाजरीची भाकरी तयार झालेली आहे. आपण ही भोगीच्या भाजीसोबत नक्की खा, खूपच छान लागते. चला तर मैत्रिणींनो, तयार झाली आपली अतिशय पौष्टिक, आरोग्यदायक आणि पारंपरिक भोगीची भाजी. ही भाजी तीळ लावून तयार केलेल्या बाजरीच्या भाकरीबरोबर खायची प्रथा आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली माझी रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.